पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथे क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र शासन, पुणे, जिल्हा क्रीडा कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशानुसार तसेच तुकाराम हायस्कूल ढाकेफळ यांच्या सहकार्याने तालुकास्तरीय तीन दिवसीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या डिजिटल युगात शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्त राहण्यासाठी मैदानी खेळाशिवाय दुसरा कुठलाही तरुणोपाय नाही, असे मार्गदर्शन यावेळी कबड्डी स्पर्धेचे उद्घाटक पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण तसेच विवेकानंद शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष तुषार पाटील सिसोदे यांनी उपस्थित खेळाडूंना केले. या स्पर्धेसाठी विवेकानंद शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर पाटील सिसोदे, पैठण तालुका क्रीडा अधिकारी साखरे, गट शिक्षण अधिकारी केदार योगेश सिसोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील चौदा ते एकोणावीस वर्षीय मुला मुलींच्या संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेसाठी मुख्याध्यापिका मनीषा वासडीकर, शिवाजी झिने, क्रीडा शिक्षक हरिभाऊ शिसोदे, संभाजी शिंदे, आप्पासाहेब रणशूर, लक्ष्मण सपकाळ, सोमनाथ टाक भाकरे, उमेश गायकवाड, निलेश गायकवाड, स्वप्नील गव्हाणे यांच्यासह क्रीडाप्रेमी प्रशिक्षक यांनी परिश्रम घेतले. Satish Shri Sundar, M C N News, Dhorkin, Paithan.